माथेरानमधील रस्त्यांची दयनीय अवस्था पाहता नागरिकांनी पुन्हा एकदा आवाज उठवलाय. आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं असून दस्तुरी नाका ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या महात्मा गांधी रोडवरील क्ले पेवर ब्लॉक रस्ता तातडीनं सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयानं सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निकालानुसार या कामाला परवानगी मिळाली असूनही अद्याप काम सुरू झालेलं नाहीये. एम एम आर डी ए मार्फत हे काम होणार आहे. मात्र नगर परिषदेच्या मालकीचा हा रस्ता असल्यानं प्रशासनाकडून दिरंगाई होत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. सदर रस्त्याची अवस्था इतकी खराब झाली आहे की शाळकरी मुलं आणि नागरिकांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतोय. ई रिक्षा वारंवार नादुरुस्त होत असल्यानं एकावेळी फक्त चार ते सहा रिक्षाच उपलब्ध होतात. परिणामी प्रवाशांना तासभराहून अधिक वेळ थांबावं लागतंय. या परिस्थितीचा परिणाम स्थानिक व्यवसायावरही होत असून व्यापाऱ्यांच्या मते दिवाळी पर्यटन हंगामाच्या तोंडावर रस्ता दुरुस्ती झाली नाही तर मोठं नुकसान होणार आहे. दिवाळी पर्यटन हंगाम सुरू होण्यापूर्वी हा रस्ता पूर्ण होणं अत्यावश्यक असल्याचं नमूद करत जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीनं एम एम आर डी एशी पत्रव्यवहार करून अहवाल सादर करावा अशी ठाम मागणी आमदार महेंद्र थोरवे यांनी केली आहे. Malhar Pawar, Maharashtra news twenty four.